दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आला तुम्ही?
नाजूक नुन्याचा.
ना दोन्हीचा.
नुने नुने.
नुने.
हां.
इथून किती लांब आला ते?
इथून काय वीस पंचवीस किलोमीटर आले.
वीस पंचवीस किलोमीटर. अं, याची खासियत काय पळताना?
बैल स्पीड लय लावतो पळताना.
हम्म.
बैल आता उजवीनं बाहेरनं पळायला लागला, पहिला आतनंच पळत होता.
हां.
बैल आता बाहेरनं बी पळायला लागला.
म्हणजे त्याची प्रॅक्टिस घेऊन तुम्ही आत्ता बाहेरनं पळवायला लागलाय.
हा, बैल महाराष्ट्र केसरी झालाय नागटांच्या मैदानात.
हां. हम्म. आज आज कसं नियोजन आहे?
आज चांगलं नियोजन आहे.
कुणाबरोबर असणार आहे?
आदत बरं आहे.
आदत बरं आहे.
हा, आदत वासरू आहे.
चालेल चालेल, तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आज इस्पिक कोणाबरोबर असणार आहे?
अ, पेठ नाक्याचा आहे.
पेठ नाक्याचा आहे.
पेठ नाक्याचा वासरू आहे.
पेठ नाक्याचं आहे. नियोजन कसं केलेलं आजचं?
नियोजन अ, दुसऱ्यामध्ये पाळणार आहे.
दुसऱ्यामध्ये पळणार आहे.
हम्म.
कोणत्या खांदी पळणार आहे आज इस्पिक?
इस्पिक उजव्या खांदी पाळणार आहे.
उजव्या खांदी पळणार. त्याची प्रॅक्टिस घेतलेली आहे. मागचं मैदान कुठलं झालेलं?
मागचे बरेच झाले, ते भुईंज झाले, अ, कोरेगाव झाले, बरेच मैदान झाले.
हम्म. हम्म, माग मागच्या मैदानात काय रिझल्ट मिळालेला?
चांगले, चांगला रिझल्ट मिळाला होता.
चांगला मिळालेला.
हो, सीमेला मार खाल्ला होता.
सेमीला मार्क आलेला.
हम्म.
किती दिवसाच्या गॅपनं मैदानात उतरवता?
मी सरासरी सहा पाच सहा दिवसाच्या आता आत तर नाही काढत. पाच सहा दिवसाच्या पुढंच गॅप गॅप काढून.
पाच सहा दिवसाच. चालेल चालेल. हा असणार आहे का त्याच्यावर?
हो, हा सर.
पळताना कसा आहे हा?
हा, हाय स्पीड.
स्पीड आहे. मागचं मैदान कुठलं गेलेलं?
मागचं ब- आपलं वासरू ह्याला असतं शिराळ्याला.
शिरा.
हो.
हे आजचं नियोजन कसं केलं?
तिथले सगळे टॉपचे मैदान आहे. शिराळ्यात टॉपचं मैदान.
तिथं सगळे हम्म, हम्म. अं, त्याची पळताना खासियत, पळताना सुट्टीला कसं आहे?
हो. सुट्टीला आहे की खालनं तळ आहे त्याला.
हं, आजचं नियोजन कशा प्रकारे केलं?
नियोजन आहे स्पीकवर.
इस्पिकभर.
हो.
हे नियोजन कोणी केलं आजचं तुमचं?
आपलंच घरचं आहे सगळं, गावातलं आपण.
गावातलंच आहे.
हो.
बरं बरं, चालतंय. तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
हो हो.
नमस्कार.
नमस्कार.
अ, याचं नाव काय म्हणायचं?
शिव.
शिव. गाव कोणतं?
शिरवळ.
शिरवळ.
हां.
म्हणजे सकाळी लवकर आला असेल तुम्ही ते.
हो.
किती वाजता आला?
सकाळी सात वाजता आलो आम्ही.
अ, याचं नियोजन कसं असणार आहे आजचं?
आजचं नियोजन त्याचं कोरेगावातलाच बैल आहे.
कोरेगावातलं आहे.
हां.
ड्रायव्हर कोण असणार आहे आज?
ड्रायव्हर बैलवाल्यांचाच ड्रायव्हर आहे.
त्यांचाच असणार आहे ड्रायव्हर.
त्यांचा.
कोणत्या खांदी पाहणार आहे आज हा?
डावी.
डावीनं पाहणार आहे.
हां.
मागचं मैदान कुठलं केलेलं?
मागचं मैदान त्याचं बोरचंच केलेलं.
हां, त्यामध्ये काय रिझल्ट मिळालेला?
त्यामध्ये बैलाला बैल पुरला नाही.
पोरला नव्हता.
हां.
तुम्ही किती जण असता?
आम्ही तिघं चौघंजणं असतो.
त्याची खासियत काय? पळताना कसं आहे?
पळताना चांगला आहे.
हां,
डावीनं चांगला पळतो.
डावीनं चांगला पळतो.
हो.
आज पण डावीनंच.
आज पण डावीनं.
चालेल, तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आज कुणाला घेऊन आला तुम्ही?
सर्किटला.
सर्किट. गाव कोणतं?
विसापूर.
विसापूर. कोणत्या खांदी चांगला आहे?
तो दोन खांदी पळतो बाहेर.
आज आज कोणत्या खांदी असणार आहे?
आज उजवीनं.
उजवीनं. आज कुणाबरोबर आहे नियोजन?
हे काय हो, मुन्ना.
त्याचं नाव काय?
मोन्या.
मोन्या. घरचं साज आहे का?
घरची गाडी पण.
कधीपासून घरची गाडी पळवताय तुम्ही?
आजच पहिल्यांदा आणली मैदान.
पहिल्यांदा. त्याची प्रॅक्टिस कशी घेतलेली आजची?
प्रॅक्टिस आज त्या दिवशी पवनी बिवणी घातली.
हां.
मग म्हणलं गडी म्हणलं की नियोजन करायचं.
हं, बरं बरं चालेल. तुम्हाला आजच्या सामन्यासाठी खूप खूप शुभेच्छा.